निवडणुका न पाहता उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी केली, आता हे सरकार कर्जमाफी करणार का? आदित्य ठाकरेंचा सवाल. वेगळा विदर्भ होऊ शकत नाही, कारण विदर्भ महाराष्ट्राचे एक अंग असल्याचं ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. विजय वडेट्टीवार विदर्भाचे नेते आहेत, मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत आणि या दोघांनी चर्चा करावी असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली आणि तीच मागणी आम्ही आता सुद्धा ठेवणार आहोत. कुठल्याही निवडणुका न पाहता शेतकऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली होती, आता कर्जमाफी करणार आहेत का असा सवाल आदित्य ठाकरे यांनी केला. उद्यापासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होत आहे. या पार्श्वभूमीवर आज सर्वच पक्षाचे आमदार नागपूरमध्ये दाखल झाले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे देखील नागपूरमध्ये दाखल झाले आहेत आणि यावेळेस त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळेस त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. विरोधी पक्ष दिशाहीन झाल्याची टीका मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली होती. त्यांच्या या टीकेला देखील आदित्य ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिलं. विरोधी पक्ष दिशाहीन झाला आहे असं वाटत असेल तर एका आठवड्याच्या कामकाजात विरोधी पक्ष काय आहे हे त्यांना दिसेल असे आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे कामकाजात सहभागी होणार असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
भास्कर जाधवांनी असे म्हटलं की आम्ही रस्त्यावर प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं, म्हणजे हे सगळं जे वातावरण आहे ते कसं?
बघा, तुम्हाला सांगतो, ह्याच्यातून जो सत्ताधारी पक्ष आहे भाजपा आणि त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत म्हणजे ॲनाकोंडा आणि दोन विषारी साप, ह्यांची वृत्तीही कळते की सगळं काही ढापायचं, सगळं काही हडपायचं आणि स्वतःकडे ठेवायचं. को एक्झिस्टन्स हा त्यांच्यामध्ये प्रकारच नाही आहे. आणि आम्ही कशासाठी भांडतोय? आम्ही पदांसाठी भांडतच नाही होत. आम्ही आपण पहा, लोकशाहीमध्ये जे पद असायला पाहिजे ते नाही ठेवत आणि दोन खोटी पदं निर्माण केली. चला, त्याच्यासाठी पण आम्ही भांडत नाही होत. पण जे आम्ही सतत मागे लागलोय की कर्जमुक्ती द्या, कर्जमुक्ती द्या, ते तरी द्या ना तुम्ही. एवढं सगळं तुमच्याकडे आहे ना, कर्जमुक्ती तर द्या शेतकऱ्याला.
विरोधी पक्ष दिशाहीन झाला असं राज्याचे मुख्यमंत्री.
चांगलं असं त्यांना जर वाटत असेल तर आनंद आहे त्यांना. आता उद्या परवाकडे एका आठवड्याचं अधिवेशनात दिसेल,
उद्धव साहेब कामकाजात सहभागी होतील का काही?
शंभर टक्के होणार आहे.
आपके मित्र पक्षात.
उद्धव उद्धव उद्धवजींनाच धरून सीएमनी म्हटलं आहे की उद्धवजी इंडिगो म्हणजे उद्देशून म्हटलं आहे की नाही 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 उद्देशून म्हटलं आहे की इंडी इंडिगोच्या विमानाने ते फिरत नाही, त्यामुळे ते समुद्र.
धरून म्हणजे अच्छा, म्हणजे धरून नाही ठेवलं ना? नाही, अशा पण बातम्या खूप होत्या. मला वाटतं सीएम साहेब स्वतः दोन प्रायव्हेट चार्टर्ड करून आलेले आहेत, बॅक फोर्थ झालेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वाटतं त्यांनी जाऊ नाही. काढायला गेलं तर खूप काही काही निघू शकतं. दिल्लीत पण आता नवीन बंगले झालेत मंत्र्यांसाठी वगैरे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.